सर्व युवा मित्रांसाठी नमस्कार. बघा, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत युवकांना शासकीय सेवेत घ्या अशा प्रकारचे निवेदन नेमकं कुठं व अजून काय मागण्या केल्या हे आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सदर निवेदन हे नवापूर तालुक्यातील कार्यरत युवक युवतींनी दिलेलं आहे. अजून काय मागण्या केल्या ते सविस्तर बातमी पाहूया. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आरोग्य विभागात काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींनी शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी नवापूर तालुक्यात युवक युवतींनी केली आहे. प्रशिक्षणार्थींनी याबाबतचे निवेदन आमदार शिरीष नाईक यांना देण्यात आले. हे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यात आले. निवेदनात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनांवर सहा महिने कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर शासनाने कायमस्वरूपी नोकरी द्यावी. राज्य शासनाने लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या योजना आणि त्यांना दिलेले आश्वासन यांना प्राथमिकता देण्याचे आश्वासन दिले आहे. यामुळे आगामी काळात कायम नोकरी देण्यासह दरमहा पाच तारखेच्या आत विद्यावेतन द्यावे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना किमान वेतन कायद्यानुसार पंधरा हजार रुपये वेतन मानधन देण्यात यावे. आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना समान वेतन द्यावे आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. तसेच वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांसाठी दहा टक्के जागा राखून ठेवाव्यात अशा मागण्या या ठिकाणी करण्यात आल्या. तसेच शासनाने तातडीने युवक युवतींना सहा महिन्यानंतरही शासनाने कामावर ठेवण्याची अपेक्षा या निवेदनाद्वारे करण्यात आली. आता बघूया शासन आता काय निर्णय घेतं. तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.